जय शिवराय. आता लाईव्ह येण्याचं विशेष कारण असं की आपण पाहताय की आपल्या लातूर जिल्ह्यातील जवळजवळ 100% शेतकरी हे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत आणि सगळ्यांचं सोयाबीनला भाव येईल या आशेनं सगळ्यांनी शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे. आणि आपण पाहताय ज्या शेतकऱ्यांना खूपच पर्याय नाही, गरज आहे, अशा शेतकऱ्यांनी अगदी 3500, 3900, 4000ला सोयाबीन विकलेलं आहे. आणि काही गावोगावी आता व्यापारी फिरत आहेत आणि शेतकऱ्याला ते सोयाबीन मागत आहेत की 4200 न द्या, 4300 न द्या, हे पाहताय. परंतु मुळात केंद्र शासनाने 2024-25 साठी सोयाबीनला हमी भाव दिलेला आहे 4892 रुपये. परंतु या हमी भावाने शेतकऱ्यांना कुठं विकायचं अशी एकही जागा नाहीये. मी बाजार समितीलाही कॉन्टॅक्ट केला, बाजार समिती म्हणली आम्ही खरेदी करू शकत नाही, आम्हाला अधिकार नाही. मग त्यांना विचारलं की परवाने देणारे जे व्यापारी आहेत त्यांचे परवाने रद्द करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, तर ती कारवाई करण्याचे अधिकार आम्हाला नाहीत असं बाजार कमिटीच्या चेअरमननी सांगितलं. आणि हे अधिकार कलेक्टरला आहेत, आम्ही कलेक्टरना असं पत्र देऊन कळवलेलं आहे असं मला कळालं. म्हणजे थोडक्यात तर हे हमी भाव जो आहे 4892 सोयाबीनला, मुळात तर हा भाव देखील परवडत नाही. 7000 जरी भाव दिला तरी शेतकऱ्याला परवडत नाही, कारण सोयाबीनची काढणी असेल, बी असेल, फवारणी असेल किंवा या सगळा खर्च जर बघितला तर आपल्याला 4-7 हजारही भाव परवडत नाही. 2014ला फडणवीस साहेबांनी हे डिक्लेअर केलं, म्हणजे मागणी केली होती की सोयाबीनला 6000पेक्षा जास्त भाव द्या म्हणून. आता तर 24 आहे, म्हणजे 10 वर्षानंतर किती महागाई वाढली. तर त्याच फडणवीसांचा आज सरकार आहे. परंतु आज आपल्याला हे हमीभाव जे आहे जे डिक्लेअर केला केंद्र शासनानं 4892, याप्रमाणे सोयाबीन विकायचं जरी असेल तरी आपल्याला कुठेही हे विकायला जागा मिळत नाहीये. बाजार समितीमध्येही घेत नाहीत किंवा कुठल्या कंपन्याही घेत नाहीत. तर या विरोधात कारवाई झाली पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की उद्या दिनांक 9 सप्टेंबर रोजी लातूरचे कलेक्टर मॅडम यांना आपण भेटावं, दुपारी 12 वाजता निवेदन द्यावं. ते निवेदन मी तयार केलेलं आहे. या निवेदन आपण सकल मराठा समाज या नावाने आपण कलेक्टर मॅडमला देऊया, कारण सोयाबीन आपलं आज जर नाही आपण मागणी केली किंवा हे जर आपण विषय नाही घेतला तर नवीन येणारं सोयाबीनला तर 3000 भाव मिळणार नाही. ओला आहे, हवा आहे, असं नाना प्रकारचे कारण सांगले जातील आणि आपल्याला 3-3.5 हजाराला सोयाबीन विकावं लागेल. म्हणून मी म्हणतोय की आपण उद्या कलेक्टर मॅडमकडे जावं आणि आपण त्यांना विचारावं की आम्हाला केंद्र शासनाने पंतप्रधानांनी जो डिक्लेअर केलेला 4892 भाव आहे या भावानं सोयाबीन आम्ही कुठं विकावं हे विचारूया. आणि जर ते सांगत नसतील तर आपण त्यांनाच त्यांच्या कार्यालयात सोयाबीन नेऊन टाकूया आणि आमचं हे विकून द्या म्हणूया. कारण केंद्र शासनानं डिक्लेअर केलेला भाव जरी मिळत नसेल, मुळात तो भावही परवडत नाही, मी त्या भावाचं समर्थन करत नाही, पण तो देखील भाव आपल्याला कुठं मिळत नाहीये. तर आपण उद्या कलेक्टर मॅडमला जावं. माझी विनंती आहे, जे जे सोयाबीन पिकवणारे उत्पादक शेतकरी आहेत या सर्वांना माझी विनंती आहे, ज्यांना सहज शक्य आहे त्यांनी उद्या 9 तारखेला सोमवारी लातूरचे कलेक्टर मॅडम यांच्या कार्यालयामध्ये 12 वाजता यावं. आपण हे निवेदन देऊया आणि त्यांना विचारूया की हमी भाव कुठं आहे, या हमी भावाप्रमाणे आपण आम्हाला सोयाबीन विकायचं आहे, कुणाकडे आम्ही विकावं किंवा काय याची हमी कोण घेईल. आणि जर हे होत नसेल तर ह्याच्याशी जिम्मेदार जे लोक आहेत यांचे परवाने असतील किंवा यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आपण कलेक्टर मॅडमकडे करूया. माझी विनंती आहे या लाईव्ह मार्फत की सर्व शेतकऱ्यांनी उद्या सोमवारी 9 सप्टेंबर रोजी कलेक्टर ऑफिसला 12 वाजता यावं. आणि दुसरे एक आणखीन एक मला बऱ्याच जणांचे फोन आलेत, वाघोलीमधून एक दोघांचे फोन आले किंवा बऱ्याच ठिकाणी की SEBC certificate मिळत नाहीये किंवा SEBC सर्टिफिकेटचं जात पडताळणी होत नाहीये, कारण त्याच्यासाठी लागणारा जो पुरावा आहे तो 1967च्या अगोदरचा पाहिजे. आणि बऱ्याच डॉक्युमेंट्सवर बऱ्याच जणांचं हिंदू म्हणून आहे कागदपत्रावर, निर्गम उतार्यावर वगैरे, पण मराठा हा उल्लेख नाहीये, तर त्यांचा प्रश्न आहे. त्या संदर्भातही मी निवेदन तयार केलेलं आहे, हे पण निवेदन देऊया आणि या निवेदनानुसार आपण लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि समिती नियमित करून त्यांना ते सर्टिफिकेट लवकर मिळावे, या दोन मागणीसाठी आपण उद्या माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आपण भेटूया आणि त्यांना हे सगळ्या दोन्ही आपल्या समस्या त्यांच्या पुढे मांडूया, त्यावर त्यांचं काय उत्तर येतं हे पाहूया. आणि जास्तीत जास्त संख्येनं लातूर जवळील किंवा लातूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी यावं ही माझी विनंती आहे. उद्या सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे सर्वांनी यावं. दोन मागणीसाठी आपण कलेक्टर मॅडमला भेटणार आहोत. सोयाबीनचा हमीभाव हा परवडत नाही, पण त्या हमीभावानुसार आम्हाला सोयाबीन विकायचं आहे, कुठं विकायचं, आणि जर त्यांना आपण हे प्रश्न विचारूया. आणि दुसरं, ज्यांच्या नोंदीवर 1967च्या अगोदरच्या जे कागदपत्र आहेत त्यावर मराठा उल्लेख नाही, यांचं जात हे SEBC certificate काढायला ज्या अडचणी येत आहेत त्या संदर्भातही आपण त्यांच्याशी चर्चा करूया, ते याच्यावर काय तोडगा देतील हे बघूया. माझी विनंती आहे लातूर आणि लातूर परिसरातील, लातूर तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी उद्या 9 सप्टेंबर रोजी कलेक्टर ऑफिसला यावं ही माझी विनंती आहे. कारण आपली संख्या बघूनच मीडिया त्याची दखल घेणार आहे आणि हे विषय मीडियातही गेला पाहिजे, कारण मीडियानं प्रश्न विचारल्याशिवाय शासनाला जाग येत नाही. आणि जास्तीत जास्त संख्येने या, कारण आता इलेक्शन आलेले आहेत आणि या मुद्द्यावर हे नक्कीच दखल घेतील आणि येणाऱ्या सोयाबीनला तरी चांगला भाव येईल ही अपेक्षा आहे येणाऱ्या सोयाबीनला. आणि आता जे इंजिनिअरिंग मेडिकल ऍडमिशन झालेत त्यांचं SEBC certificate लवकर मिळेल, त्यांना ओपनमधून घेण्याची, ओपनची फीस भरण्याची गरज येणार नाही. का अशी खूप जणांची समस्या आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की जास्तीत जास्त बांधवांनी उद्या कलेक्टर ऑफिसला यावं आणि हे निवेदन मी या पोस्ट सोबत पाठवतो, दोन्ही केलेले निवेदन. धन्यवाद. जय शिवराय.